मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. प्रियजन गुणगौरव समिती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड आणि साईबाबा ग्राम विकास प्रतिष्ठानच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव समारंभ ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदुराव, युवा नेते प्रतीक हिंदुराव यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी रेनबो स्कूल देवगाव येथील दहावीमध्ये इंग्रजी माध्यमात प्रथम आलेल्या नढई या गावची कन्या प्राजक्ता रमेश शेलवले हिच्या अमोघ आणि भविष्यातील सनदी अधिकारी होण्याच्या कर्तबगार भाषणाने सर्व MIDC hall मंत्रमुग्ध झाले होते.
आणि त्यातही 34% विद्यार्थ्यांनी, मुरबाड तालुक्यातील 34% विद्यार्थी हे मेरिट लिस्ट मध्ये आले. ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण आपल्या तालुक्याला एका स्टेट लेवलला आपल्या जिल्ह्यात रिप्रेझेंट करतोय आणि ही एक जबाबदारी आपल्यावरती. आता विचारलं ना की देवाने तकदीर लिहिता वेळेस पण आपल्याला विचारायला पाहिजे की तुला काय पाहिजे. आणि खरंच मला हा पॉइंट आता जाणवतोय. सर, मगाशी मी तुमचे आभार मानले, पण देवालाही असं वाटलं असेल की तुमच्या गैरहजेरीत आभार मानण्यापेक्षा आज मी तुमच्या समोर तुम्ही जे कार्य केलंय ते आमच्यासाठी किती मोलाचं हे सांगावं. एक इथे आल्यावरती एक कविता माझ्या डोक्यात, माझ्या मनात फिरत होती, ती म्हणजे क्षितिजाच्या पल्ल्याड झेप घेण्याची आस असावी, नातं नसेल तिथे कुठले तरीही चालेल, अंतरी चाहूल माणुसकीची असावी. बंधनांच्या पलीकडे ऋणानुबंध सामाजिकतेचे जपावे, आभाळभर नसलं तरी चालेल, पण जगणं संवेदनशील असावे, पण जगणे संवेदनशील असावे. म्हणजे आज हा जो क्षण आहे की इथून आपल्याला जाणीव झाली आहे की आपलं कुटुंब आता वाढलंय, आपल्या जबाबदाऱ्या आता वाढल्यात. हा सन्मान इथे फक्त एक बक्षीस घेण्यापुरतं उरलेला नाहीये, तर इथून पुढे जाऊन आपल्याला असं काहीतरी बनायचंय ज्याने आपलं खरंच आपल्या तालुक्याचं, आपल्या घराचं, सगळं आपल्या राज्याचं नाव मोठं होईल. की एक वेगळा विषय घेऊन एक सामान्य मुलगा संपूर्ण भारतात एक पहिला येऊ शकतो, याचं एक उदाहरण माननीय सरांनी दिलेलंच आहे आपल्याला, अध्यक्षांनी. आणि एक खरंच की मुरबाड तालुक्याच्या वारशाचं वर्णन माननीय हिंदुराव सरांनी केलं, त्यापैकी मी पुनरुल्लेख करेल की मी मगाशी एक सांगितलं डाटा की मुरबाड तालुक्याचा ह्या वर्षीचा निकाल, तर दहावीचा निकाल म्हणाल ना सर, तर मी देखील दहावीची विद्यार्थिनी आहे. मी फार कोणी मोठ्या ह्याच्यातली नाही आहे, तर नढई गावची एक सामान्य विद्यार्थिनी आहे जी रेनबो सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जिने शिक्षण घेतलं. तर मुरबाड तालुक्यात 2800 विद्यार्थ्यांपैकी दहावीच्या 2600 विद्यार्थ्यांनी हे पास होऊन आणि त्यापैकी मेरिट लिस्टमध्ये 75%पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 577 विद्यार्थी मुरबाड तालुक्यात आहेत.
त्यापैकी मुरबाड तालुक्यात असलेली, मुरबाड तालुक्यातल्या शाळेत शिकलेली 97%चा हा हायेस्ट रेकॉर्ड मुरबाड तालुक्यात इंग्लिश मीडियमने घडवला. त्याचप्रकारे मुरबाडच्या मातीत जन्माला आलेली 99% मिळवणारी देखील मुलगी ह्याच मातीतली आहे. हा इतका मोठा वारसा आम्हाला भेटलाय. आणि त्याचबरोबर माननीय मोहन जोशी सर असतील किंवा गायकवाड सर यांच्यासारखे वारसे भेटतात आणि आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी पुढे आम्ही देखील असंच काहीतरी घडावं ह्या उद्देशाने माननीय प्रमोदजी हिंदूराव यांच्यासारखी माणसं येतात आणि ते घुगे सरांना घेऊन येतात की यांच्या आहे तुमच्यासमोर एक आदर्श व्हा असे. म्हणजे खरंच एक मनाला असं वाटतं की माणुसकी काय म्हणतात ना, तर आपल्या माणसांच्या यशाचं मोल जाणून त्यांचं कौतुक करणं ही एक कुटुंबाप्रतीची आस्था आहे. आणि आपलं कुटुंब चार भिंतीत नाही तर तालुक्यात आपल्या मातीत रुजणं हे देखील एक कुटुंबाचा भाग आहे, याची जाणीव माननीय प्रमोदजी हिंदूराव सर यांच्याकडे बघूनच झाली. म्हणून खरंच एकदा धन्यवाद. आणि जाता जाता परत एकदा त्याच ओळीचा पुनरुल्लेख की अभी तो पूरी उड़ान बाकी है, अभी तो पूरी उड़ान बाकी है, नाप लिए है जमीन की कुछ मुट्ठी भर जमीन, नाप लिए है कुछ मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है, अभी तो पूरा आसमान बाकी है. धन्यवाद.
विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर व्हायचे तर घाई करा आणि आजच लेक्चर जॉईन करा. मुरबाडमधील सलग 22 वर्षापासून सर्वात जास्त टॉपर्स विद्यार्थी देणारे, विश्वासाची परंपरा असणारे एकमेव प्रगती कॉम्प्युटर आणि कोचिंग क्लासेस. एक शैक्षणिक दर्जा उंचावणारे कोचिंग क्लासेस म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांनो तात्काळ प्रवेश घ्या आणि राहा निश्चिंत. या क्लासेसची वैशिष्ट्ये: पाचवी ते 10वी सेमी आणि इंग्रजी माध्यम, 11वी ते 12वी सायन्स, कॉमर्स, CET, NEET आणि JEE classes, MSCIT, Tally, typing. 11वी सायन्सची नवीन बॅच CET, NEET, JEE सहित सुरू झाली आहे. पत्ता: पोतदार शॉपिंग सेंटरच्या वर, न्यू इंग्लिश स्कूल समोर, स्वामी हॉटेलच्या वर, दुसरा मजला, मुरबाड. संपर्क: श्री रमेश मोहपे सर. संपर्क क्रमांक 9270211350, 9270221350.